INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. येत्या सव्वीस जूनला होणाऱ्या पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीअंतर्गत महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्यात थेट लढत होणार असून त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या आधिपत्याखाली कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी तसेच अल्पसंख्याक मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष याकूब मीरा सय्यद तथा भारतीय जनता पक्ष पश्चिम मंडळ शहर अध्यक्ष दुर्वेश राणा तसेच खेळ संयोजक संदीप गुप्ता, सचिव महेंद्र चौधरी आदी टीमच्या माध्यमातून तसेच विशेषतः सदर पदवीधर मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ भाजप कोर कमिटीच्या माध्यमातून सदर निवडणुकीसाठी देण्यात आलेल्या निरीक्षक तथा भारतीय जनता पक्ष धुळे जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या प्रमुख आधिपत्याखाली धुळे शहराचे महापौर भगवान अप्पा गवळी, नगरसेवक नरेश अप्पा चौधरी तसेच ओबीसी मोर्चा अध्यक्ष बट्टू भाऊ गावते आदी विशेष टीमच्या माध्यमातून गत दहा दिवसांपासून अनेक मतदारांशी थेट भेट, संवाद, पक्षांची ध्येयधोरणे मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्ता मेळावा, मतदान प्रशिक्षण शिबिरे तसेच घरोघरी मतदान स्लिपचे वाटप असे इतर अनेक उपक्रम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्यात येत असून त्याच अनुषंगाने कोकण पदवीधर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ अंबरनाथ शहरातील Ishwar residency, Mohan park, Mohan Suburbia, Ashtavinayak residency, Navare park अशा इतर अनेक उच्चभ्रू सोसायट्या तसेच कॉम्प्लेक्सेस आदी ठिकाणी जात सदर टीमच्या माध्यमातून कोकण पदवीधर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ पदवीधर मतदारांशी थेट संवाद, गाठीभेटी आदींच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांना निवडून आणण्याबाबतचे आवाहन मतदारांना करण्यात आले. सदर निवडणुकीअंतर्गत कार्यकर्त्यांची फळी उभी करीत मतदारांकडून मतदान करून घेताना आवश्यक लागणाऱ्या महत्त्वपूर्ण सूचना, खबरदाऱ्या तसेच मतदानाच्या थेट प्रात्यक्षिक कार्यशाळा सदर टीमच्या माध्यमातून घेण्यात आल्या.
आणि परवा दोन दिवस सुट्टी आहे, रविवार सोमवार, तर या दोन दिवसात मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचायचं आणि त्यांचा डाटा कलेक्ट करून घ्यायचा आणि त्याचं ग्रेडिंग करायचं एबीसी. ते करत असताना ते मतदान कोणी नोंदवलंय.
तसेच प्रामुख्याने अंबरनाथ परिक्षेत्रातील South Indian School, Fatima, T M school, Shastri Hindi Vidyalaya, Guru Nanak school अशा इतर अनेक शाळांमधील शिक्षकांशी चर्चासत्राच्या माध्यमातून थेट संवाद साधत कोकण पदवीधर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन यावेळेस मतदारांना करण्यात आले. मतदान करताना घ्यावयाच्या दक्षता तसेच मतबाद होऊ नये म्हणून प्रात्यक्षिक रूपी सखोल मार्गदर्शन यावेळेस सदर टीमकडून करण्यात आले. तसेच निरंजन डावखरे यांच्या कार्य अहवालाचे देखील वाटप यावेळेस उपस्थित शिक्षकांना करण्यात आले. Bureau report, India Times News.
कोकण पदवीधर मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार माननीय निरंजन वसंत डावखरे साहेब यांच्या प्रचारासाठी आम्ही खास करून धुळ्याहून आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सव्वीस तारखेला ही पदवीधरची वोटिंग आहे, मतदान आहे आणि निरंजनजी डावखरे साहेब हे तिसऱ्यांदा या ठिकाणी उभे आहेत. डावखरे साहेब दोन वेळास या ठिकाणी निवडून गेलेले आहेत आणि त्यांनी पदवीधर लोकांसाठी, पदवीधर शिक्षकांसाठी अत्यंत चांगलं काम डावखरे साहेबांनी या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. त्यांना सव्वीस तारखेला आपण सगळ्यांनी मतदान करावं ही विनंती करण्यासाठी आम्ही खास करून चारशे किलोमीटर या ठिकाणी आलेलो आहोत. सव्वीस तारखेला सकाळी सात वाजेला महात्मा गांधी विद्यालय या ठिकाणी सगळ्यांचं मतदान आहे. सकाळी सात पासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान असणार आहे. आणि मतदान करताना कोणी आपल्याबरोबर पेन, कुठल्याही वस्तू घेऊन जायची नाही, फक्त आपल्याला आयडेंटिटी कार्ड लागेल ते घेऊन जायचं आहे, चष्मा घेऊन जायचा आहे. त्या ठिकाणीच पेन असेल आणि त्या पेनने आपले निरंजनजी डावखरे साहेब हे दुसऱ्या क्रमांकावर यांचं नाव असेल, त्यांचा फोटो असेल, त्या फोटोच्या समोर फक्त आपल्याला उभी लाईन मारायची आहे. त्याचे व्हिडिओ तर अशी उभी लाईन मारायची आहे, फक्त ती लाईन मारताना कुठेही इकडे तिकडे टच व्हायला नको, ही सुद्धा काळजी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. आणि मतदान केल्यानंतर ती मतदान पत्रिका असेल तिची घडी आपण काही वेळेला या अशा पद्धतीने करतो, परंतु ही घडी चुकीची होते. आपण जर अशी घडी केली तर ती शाई ओली असते आणि दुसऱ्या उमेदवाराच्या त्याच्यावरती तो शिक्का चालला जातो आणि ते मत आप-, मत आपलं बाद होत असतं. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, ही काळजी आपल्याला जरूर घ्यायची. ही घडी जी आहे ती उभ्या पद्धतीने करायची बॅलेट पेपरची. अशी घडी केल्यानंतर जर तो डाग पडला शाईचा तर तो त्यांच्या फोटोवरच जाईल, त्याच्यामुळे ते मत, मत बाद होणार नाही. आमच्या उमेदवाराला सगळ्यांनी सकाळी लवकर जाऊन मतदान करावं आणि डावखरे साहेबांना जास्तीत जास्त मतांनी आपण तिसऱ्यांदा संधी द्यावी ही या ठिकाणी विनंती करतो.
डावखरे साहेब यांच्या प्रचारार्थ या नियोजन बैठकीचे खरे शिल्पकार दुर्वेजी शर काय दुर्वेश दुर्वेशजी राणा दुर्वेशजी राणा, अंबरनाथ शहर भाजपा अध्यक्ष, महेंद्रजी चौधरी भाजपा अंबरनाथ, संदीपजी गुप्ता भाजपा अंबरनाथ.
आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक अनुपजी अग्रवाल या ठिकाणी त्यांना प्रभारी म्हणून अंबरनाथ याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. डावखरे साहेबांची ही उमेदवारी भारतीय जनता पार्टीने अतिशय चांगल्या माणसाला परत पुन्हा एकदा संधी दिलेली आहे आणि एक काम करणारं व्यक्तिमत्व हे आपल्याला मिळालं आहे. की मतदान अतिशय आदर्श मतदान आहे. या ठिकाणी ग्रॅज्युएट झालेले आहे आणि शिक्षक यांचं मतदान आहे. आम्ही धुळ्यावरनं आम्हाला आपल्या समोर संपर्क साधण्यासाठी आमच्यावरती जबाबदारी दिली.
कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार माननीय निरंजनजी वसंत डावखरे साहेब यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही अंबरनाथ या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणाचे कॅबिनेट मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांतजी कांबळे साहेब, कल्याण जिल्हा अध्यक्ष माननीय नानासाहेब सूर्यवंशीजी, त्याचप्रमाणे आमचे धुळे विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा प्रमुख अनुपजी अग्रवाल, त्याचप्रमाणे अध्यक्ष दुर्गेशजी राणा साहेब, श्री याकूबजी मीरा सय्यद उपाध्यक्ष अल्प अल्पसंख्याक सेल महाराष्ट्र प्रदेश, दुर्गेशजी राणा, आमचे धुळ्याचे उपमहापौर भगवानजी गवळे, महाराष्ट्र ओबीसीचे आमचे मधुभाऊ गवते, अंबरनाथचे सचिव महेंद्रजी चौधरी दुबे सर, आम्ही या ठिकाणी शास्त्री विद्यालयामध्ये या ठिकाणी भेट द्यायला आलो होतो आणि या ठिकाणी पदवीधर मतदारसंघाचे बरेच मतदार या शाळेमध्ये उपस्थित होते. आम्ही सर्वांची या ठिकाणी भेट घेतली आणि सर्वांची संवाद साधला. सर्वांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय डावखरे साहेब यांना विजय करण्याचा निर्धार या ठिकाणी सर्व उमेद मतदारांनी आम्हाला दिला. आम्ही तीन ते चार दिवसापासून या अंबरनाथ शहरामध्ये प्रत्येक शाळेमध्ये आम्ही भेटी देत आहोत आणि आम्ही आतापर्यंत या अंबरनाथ शहरातील साऊथ इंडियन स्कूल शाळा, फातिमा हायस्कूल, शारदा हिंदी विद्यालय, टी व्ही एम शाळा, गुरुनानक शाळा, मोहन सबरविमा शास्त्री शाळा, शास्त्री हिंदी महाविद्यालय या अनेक शाळांमध्ये भेटी देऊन सर्व मतदारांशी, पदवीधर जे जे मतदार असतील, परत नवरे नगर असतील, बऱ्याच ठिकाणी आम्ही अपार्टमेंटमध्ये जाऊन सुद्धा सर्व मतदारांच्या या ठिकाणी भेटी घेतल्या. सर्वांनी आमच्या उमेदवाराला बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आमचे उमेदवार निरंजन डावखरे साहेब हे बहुसंख्य अशा बहुमताने या ठिकाणी निवडून येतील हा शंभर टक्के विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे.